बातमी राजकीय विश्वातून. भाजपची रात्री उशिरापर्यंत खलबत झाल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. या बैठकीमध्ये लोकसभा निकालावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. चांगली कामगिरी न केलेल्या आमदारांची विधानसभा उमेदवारी ही धोक्यात येण्याची शक्यताही वर्तवली गेलेली आहे. लोकसभा निवडणुकीत काम न केलेल्या आमदारांना भाजप धक्का देण्याच्या तयारीत असल्याचंही कळतंय. दुसरीकडे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप एकशे पन्नास जागा लढू शकतो. आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊयात भाजपचं मिशन विधानसभा. लोकसभेत सुमार कामगिरी करणाऱ्या आमदारांना आता डच्चू मिळेल, सूत्रांनी महत्वाची माहिती दिली आहे. विधानसभा भाजप विधानसभेच्या एकशे पन्नास जागा लढू शकतं. तिन्ही पक्षांच्या विद्यमान जागा त्याच पक्षांकडे राहणार, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. अजित पवारांना सोबत घेतल्यानं आलेल्या नाराजीवरही चर्चा झाल्याची माहिती मिळते. बातमी राजकीय विश्वातून. भाजपची रात्री उशिरापर्यंत खलबत झाल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. या बैठकीमध्ये लोकसभा निकालावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. चांगली कामगिरी न केलेल्या आमदारांची विधानसभा उमेदवारी ही धोक्यात येण्याची शक्यताही वर्तवली गेलेली आहे. लोकसभा निवडणुकीत काम न केलेल्या आमदारांना भाजप धक्का देण्याच्या तयारीत असल्याचंही कळतंय. दुसरीकडे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप एकशे पन्नास जागा लढू शकतो. आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊयात भाजपचं मिशन विधानसभा. लोकसभेत सुमार कामगिरी करणाऱ्या आमदारांना आता डच्चू मिळेल, सूत्रांनी महत्वाची माहिती दिली आहे. विधानसभा भाजप विधानसभेच्या एकशे पन्नास जागा लढू शकतं. तिन्ही पक्षांच्या विद्यमान जागा त्याच पक्षांकडे राहणार, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. अजित पवारांना सोबत घेतल्यानं आलेल्या नाराजीवरही चर्चा झाल्याची माहिती मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.